मिरज-टाकळी रोडवर भीषण अपघात. अपघातात 5 जण जखमी तर एक लहान मुलगी गंभीर जखमी. मिरज-टाकळी रोडवर भीषण अपघात झाला. दोन दुचाकी वाहनांची समोरासमोर धडक होऊन या अपघातात 5 जण जखमी झाले असून यामध्ये एका लहान मुलीची प्रकृती गंभीर असल्याची माहिती मिळाली आहे. या अपघातामुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून काही काळ वाहतूकही विस्कळीत झाली. अपघाताचे कारण अद्याप स्पष्ट झाले नसले तरी दोन्ही दुचाकींचा वेग जास्त होता अशी प्राथमिक माहिती आहे. अपघातात जखमी झालेल्या व्यक्तीमध्ये 2 महिला, 2 पुरुष आणि एक अंदाजित 12 वर्षीय मुलगी आहे. सदर अपघात इतका जोरदार होता की दोन्ही दुचाकीचा पूर्णतः चुराडा झाला आहे. स्थानिक नागरिकांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत मदतकार्य सुरू केले व जखमींना मिरजेतील शासकीय रुग्णालयात हलवण्यात आले.